ShivSena चे उपनेता विजय नाहटा यांनी Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांची विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी भेट घेतली. यावेळी नाहटा यांनी सर्वात महत्त्वाच्या NMMTच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर चर्चा केली. तसेच कायम करण्यासाठीचा अहवाल देखील लवकरात लवकर पाठवण्याच्या विषयावर सुद्धा चर्चा केली. तसेच सफाई कामगारांच्या विषयावर सुद्धा चर्चा करून तोडगा काढण्यास सांगण्यात आलं. तर पाम बीच मार्गावर बॅरियर लावण्याच्या मागणीवर सुद्धा चर्चा करण्यात आली असून नवी Mumbai तील विविध समस्यांबाबत देखील चर्चा झाली. यावेळी आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच सगळ्या समस्यांवर तोडगा निघेल असं आश्वासन दिलं. यावेळी नाहटा यांच्यासोबत शिवसैनिक संजय कपूरसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. याबाबत स्वतः विजय नाहटा हे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मी नेहमी म्हणतो तसं आयुक्तांची आम्ही दर 15 दिवसांनी एकदा भेट घेतो. त्या 15 दिवसामध्ये आमच्या लोकांचे जे प्रॉब्लेम असतात ते एकत्रित करतो आणि प्रत्येक विषयावर सविस्तर नियमानुसार फॅक्च्युअल काय आहे त्याची चर्चा करतो. आज अनेक विषय या ठिकाणी होते. त्याच्यामध्ये पहिला विषय होता NMMTच्या कर्मचाऱ्यांचा. NMMTच्या कर्मचाऱ्यांना सर्वांना बोलवलं होतं आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही चर्चा केली. त्याच्यामध्ये त्यांना आम्ही असं सांगितलं की 2021 नंतर त्यांची पगारवाढ झालेली नाही, त्यांच्यामध्ये ताबडतोब पगारवाढ करा तुम्ही म्हणून. आणि त्यांनी मग त्यावेळी जनरल मॅनेजर NMMTचे बोलवले होते, त्यांनाही सांगितलं कुठल्या तरी पद्धतीने याच्यामध्ये मार्ग काढावा लागेल, कारण 3-4 वर्षांची पगारवाढ झाली नाही. त्यांचे बाकीचे विषय रजेच्या बाबतीमध्ये होते, मेडिकल पॉलिसीच्या बाबतीमध्ये होते, त्याच्यावरही चर्चा झाली. त्याच्यानंतर काही बदल्यांच्या अनुषंगाने विषय होते, त्याच्यावर चर्चा झाली. अशा अनेक विषय NMMTच्या कर्मचाऱ्यांचे होते, त्याच्याबाबत चर्चा झाली. आणि जो अहवाल पाठवायचा आहे लोकांना कायम करण्यासाठी तोही पाठवण्याबाबत आम्ही त्यांना सांगितलं, म्हणजे 2-3 दिवसामध्ये पाठवतो.
त्यानंतर विषय होता सफाई कामगारांचा. सफाई कामगार आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणावर आहेत, 8-9 हजार सफाई कामगार आहेत. त्यांचा मोठा विषय आहे, तो आम्ही सातत्याने लावून धरलेला आहे. 2 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून त्याचं पत्र परत दिलेलं आहे आणि शासनाने जो अहवाल मागवला तो अहवाल ते या 2-3 दिवसामध्ये पाठवतील. आणि सफाई कामगारांचे पण नेहमीच्या ज्या अडचणी होत्या, कारण एक महिन्यापूर्वी त्यांनी 4 तारखेला उपोषण मोठा मोर्चा काढला होता आणि मुख्यमंत्र्यांच्या दारात जाणार होते, तर कमिशनरच्या विनंतीवरून मी मध्यस्थी करून तो थांबवला होता. त्या अनुषंगाने जे कबुली त्यांनी दिलेली आहे ते देखील त्याच्यावरही चर्चा सविस्तर झाली आणि त्यांची काही छोट्या मोठ्या मागण्या होत्या त्याच्यावर चर्चा झाली. याशिवाय आमचे जे सगळे उपजिल्हा प्रमुख आहेत किंवा पदाधिकारी त्यांच्या मागण्या होत्या. आमच्या कपूर साहेबांची मागणी आहे की बॅरियर लावा, पाम बीच रोडला बॅरियर लावा. त्याच्या अनुषंगाने ते म्हटले आम्ही त्याची प्रोसेस चालू करतो. दुसरा अंडरपास जो आहे आपल्याला तयार करायचा आहे सानपाड्याजवळ, ते कोर्टामध्ये 28 तारखेला मॅटर आहे, ते वकील त्यांनी बदललेलं आहे. हायमास बदलून मागितलेलं आहे, तर हायमास ते देत आहेत. आमचे दुसरे रामचंद्र पाटलांचा विषय होता, जो खूप मोठा विषय की सानपाड्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे रेल्वे लाईनच्या पलीकडे आणि रेल्वे लाईनची परवानगी अजून मिळालेली नाही, त्याचा पाठपुरावा करण्यात आला. आणि दुसरा विषय होता की पाण्याचं जे वॉटर लॉगिंग होतं तर तो एक विषय त्या ठिकाणी चर्चा झाली. काही शिक्षकांचे प्रश्न होते, जे तासावर शिक्षक आहेत त्यांना कमी पगार मिळतात, GR मध्ये जास्त पगार आहे तर तो वाढवून देण्याचा.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.